रेल्वेच्या तात्काळ तिकीट बुकिंगचे नियम बदलले. IRCTC खातं, आधार प्रमाणीकरण असलेल्यांनाच तात्काळ तिकीट मिळणार. 1 जुलैपासून अंमलबजावणी. शालेय बसमध्ये CCTV आणि महिला अटेंडंट असणं अनिवार्य. पुणे पोलिसांकडून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेवर भर. हवामान विभागाकडून विदर्भातील 6 जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट. अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदियात विजांच्या कडकडाटासह वादळाचा इशारा. ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता. bachchu kadu यांच्या आंदोलनाचा आजचा 5वा दिवस. विविध ठिकाणी कार्यकर्त्यांचं आंदोलन. कार्यकर्त्यांना त्रास झाल्यास मुंबई गाठणार. जिथे शक्य तिथे मैत्रीपूर्ण लढत होतील. महापालिका निवडणुकांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मोठं विधान. राज्यभरातनं संजय शिरसाटांवर आरोपांच्या फैरी. राज्यभरात मालमत्ता खरेदीसाठी पैसे कुठून आले? NDTV मराठीनं प्रश्न विचारताच संजय शिरसाट भडकले. वैष्णवी हगवणे प्रकरणातील 6 आरोपी निलेश चव्हाणला पोलीस कोठडी. कसपटे कुटुंबियांना धमकवल्याप्रकरणी जालन्यातील अतिवृष्टी अनुदानात 34 कोटी 94 लाखांचा अपहार. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात चौकशी करण्याचे विभागीय आयुक्तांचे आदेश. उपमुख्यमंत्री अजित भरगड यांचा आज राष्ट्रवादीमध्ये जाहीर पक्षप्रवेश. नमनच राजाला दरीत लोटलं. पोलीस चौकशीत अनेक धक्कादायक गौप्यस्फोट. पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाला अमेरिकेचं निमंत्रण. आर्मी डे सेलिब्रेशनसाठी आसिफ मुनीरला निमंत्रण. दक्षिण आफ्रिकेत पुरामुळे 49 जणांचा मृत्यू. पुराच्या पाण्यात बुडून 6 विद्यार्थ्यांचा बळी. बचाव कार्य सुरू.